नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. उंची वाढवण्यासाठी आयुर्वेदिक उपचार आपला हा आजचा महत्त्वाचा विषय असणार आहे आणि हे उपचार नेमके कोणते आहेत, काय आहेत, हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत drvijaymahadik आहेत. डॉक्टर नमस्कार.
नमस्ते.
डॉक्टरांचा मी थोडक्यात परिचय करून देते. drvijaymahadik यांनी आयुर्वेदाचार्याची पदवी ग्रहण केली असून vijayibhavaayurvedचे ते संचालक आहेत. vijayibhavaayurvedमध्ये उंची वाढवणं, दमा, जुनाट सर्दी, खोकला किंवा धुळीची ॲलर्जी, अम्लपित्त, पोटाचे विकार, गुडघेदुखी आणि मणक्याचे विकार किंवा पिंपल्स आलेले असतील, सोरायसिस, जळवात, सर्व प्रकारचे त्वचेचे विकार, लहान मुलांचे विकार, मूळव्याध, मुतखडा यावर विशेष उपचार होतात आणि सर्वसामान्य लोकांना आयुर्वेदिक औषधं सहज उपलब्ध व्हावीत याकरता drvijaymahadik यांनी विजयी भव शॉपी सुरू केलेली आहे. तर उंची वाढवण्यासाठी आयुर्वेदिक उपचार हाच आपला महत्त्वाचा विषय असणार आहे आणि त्यावरच डॉक्टरांशी आपण आज संवाद साधणार आहोत. डॉक्टर स्वतः आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. डॉक्टर, आपण इथून सुरुवात करूया की उंची कमी असण्याची कारणं नेमकी कोणकोणती आहेत?
एकतर प्रॅक्टिसमध्ये vijayibhavaayurvedमध्ये जवळजवळ 12-13 वर्ष झालं आम्ही प्रॅक्टिस करतोय आणि प्रॅक्टिस करत असताना एक प्रकर्षानं गोष्ट आता जाणवायला लागले की उंची कमी असणं ही समस्या बऱ्याच मुलांच्यामध्ये आहे. तर याची नेमकी कारणं कोणती आहेत? तर सगळ्यात पहिलं कारण आहे ते म्हणजे अनुवंशिकता. म्हणजे समजा आईची, वडिलांची, भावाची, बहिणीची किंवा आजी आजोबांची, मावशीची, आत्तीची जर उंची कमी असेल तर मुलांच्यामध्ये सुद्धा उंची कमी असलेली आपल्याला पाहायला मिळतं. दुसरं कारण आहे पोषणाचा अभाव. म्हणजे आता असं होतं की मुलांचं हवं तितकं पोषण होत नाही आहे. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की म्हणजे आता तर तसं भूकबळीसारखे दिवस राहिलेले नाही आहेत, कुपोषित बालकं दिसतात, परंतु ज्या पद्धतीनं पूर्वी जेवण मिळायचं नाही किंवा अन्न मिळायचं नाही अशा गोष्टी आता नाही राहिलेल्या आहेत. पण आता याच्यामध्ये होतं काय की आपण काय करतो की आपल्या मुलगा जेवत नाही किंवा आपलं पाल्य जेवत नाही तर त्याच्यामागे भरपूर लागतो की त्यांना खाल्लं पाहिजे, त्यांना जेवलं पाहिजे आणि त्याला इतकं खायला दिलं जातं की त्याला कॉन्स्टिपेशनसारखी समस्या उद्भवते. म्हणजे त्याच्यापासून जे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जे 7 धातू तयार व्हायला पाहिजेत ते धातू तयार न होता अगदी मुलं 2-2, 3-3, 4-4 दिवस टॉयलेटला जात नाहीत आणि त्यांना हवं तसं जे पोषण मिळायला पाहिजे ते पोषण मिळत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या वाढीवरती आपल्याला व्हायला पाहायला मिळतो. प्रीमॅच्युअर बेबी म्हणजे कमी वेळेमध्ये किंवा कमी 9 महिने पूर्ण व्हायच्या आधीच जन्माला आलेली मुलं. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की 7व्या महिन्यामध्ये, 8व्या महिन्यामध्ये मुलं जन्माला येतात. मग त्यांचं जेवढं आवश्यक पोषण व्हायला पाहिजे गर्भाशयामध्ये, आईच्या गर्भामध्ये असताना, तर ते होत नाही आणि त्याच्यामुळं सुद्धा बाहेर आल्यानंतर मुलांची वाढ हवी तितकी होत नाही. जुळं किंवा तिळं असणं. काही वेळेस आपल्याला काय होतं की जर 2 मुलं किंवा 3 मुलं जर जन्माला आली तर मग मात्र एका बाळाची चांगली वाढ होते आणि दुसऱ्या बाळाची मात्र पाहिजे अशी वाढ होत नाही. म्हणजे जर आपण शेळीमध्ये सुद्धा बघितलं की तिला जर 2 पिल्लं झाली तर त्याच्यामध्ये एका कोकराची वाढ चांगली होते आणि दुसऱ्या कोकराची मात्र वाढ आपल्याला कमी प्रमाणात झालेली पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि शेवटचं जे कारण आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतं तर ते म्हणजे इम्युनिटी कमी असणं. काय होतं की बाळ जन्माला येतं आणि जन्माला आलं की लगेच त्याला कावीळ होते, ताप, सर्दी, खोकला आणि जसं आता आपण सांगितलं की कॉन्स्टिपेशनसारखे आजार होतात. असे जर आजार झाले तर बाळांची जी नैसर्गिक वाढ व्हायला पाहिजे किंवा मुलांची जी नैसर्गिक वाढ व्हायला पाहिजे तर ती नैसर्गिक वाढ होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा परिणाम ह्या बाळांच्या वाढीवरती होत असतो. जर बऱ्याच वेळेला जर वाढ झाली तर ते फक्त म्हणजे वजन फक्त वाढतं, मात्र उंची वाढलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. ही सगळी कारणं आहेत की जी ज्याच्यामुळे बाळांची किंवा मुलांची उंची वाढत नाही.
नक्कीच. तर आपण पाहिलं की उंची का कमी असते याची कारणं आपल्याला सर सांगत होते. अगदीच महत्त्वाचे आणि स्पष्ट मुद्दे होते सर तुमचे. पण म्हणजे पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा की म्हणजे आपल्या पाल्याची किंवा आपली स्वतःची उंची कमी आहे हे ओळखता येतं का, ते कसं ओळखायचं?
हो, नक्कीच. बऱ्याच वेळेला काय होतं, एक महाराष्ट्राचं किंवा संपूर्ण भारताचं दुर्दैव असं आहे की आपण मुलांच्या उंचीकडे पाहिजे असं लक्ष देत नाही. त्यांच्या अभ्यासाकडे देतो, त्याच्या वजनाकडे देतो, पण उंचीकडे जितकं पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे तर ते तितकं आवश्यक लक्ष दिलं जात नाही. समजा एखाद्या वर्गामध्ये 100 मुलं असतील आणि आपला पाल्यसुद्धा त्या वर्गामध्ये आहे आणि जर पहिल्या 10 मुलांच्यामध्ये तो जर मुलगा म्हणजे उंचीनुसार जर आपण चेक केलं तर पहिली लहान मुलं जे 10 आहेत त्याच्यामध्ये जर तो आपला मुलगा येत असेल तर त्या मुलाला उंचीच्या औषधांची खूप गरज आहे त्याला, किंवा त्या व्यायामाची तर गरज आहे की जेणेकरून त्यांची उंची वाढेल. बऱ्याच वेळेला काय होतं की ज्यावेळेस चौथी पाचवीपर्यंत त्या मुलांना किंवा इवन आपल्यालासुद्धा समजत नाही, कारण मुलं आपल्या रोज डोळ्यासमोर असतात आणि त्यांची किती वाढ होते हे प्रॉपरली पाहिजे असं लक्षात येत नाही. पण सहावी सातवीमध्ये गेल्यानंतर असं होतं की बाकीच्या मुलांची वाढ होत असते आणि जी आपली मुलं आहेत त्यांची वाढ होत नाही आणि त्यांना चिडवणं म्हणजे छोटा रिचार्ज म्हणणं किंवा छोटा चेतन म्हणणं अशा पद्धतीनं चिडवलं जातं, डिवचलं जातं आणि त्याच्यामुळे त्या मुलांच्यामध्ये कुठंतरी एक न्यूनगंड तयार होतो आणि त्याच्यामुळे ती मुलं चिडचिडी बनतात किंवा छोट्या छोट्या कारणांच्या वरती राग व्यक्त करायला लागतात. तर अशा गोष्टीमुळं की मुलांची वाढ म्हणजे मुलांची वाढ न झाल्यामुळं मुलांना बऱ्याचशा गोष्टींना फेस करावं लागतं. एक दुसरी गोष्ट जर आपण पॅरामीटरमध्ये बघत असेल तर आपल्या बाळाचं किंवा आपल्या मुलाचं जर वय 5 वर्ष असेल तर साधारणपणे 109 सेंटीमीटरपर्यंत त्यांची उंची असायला पाहिजे. जर समजा आपल्या बाळाचं वय किंवा आपल्या मुलाचं वय जर 10 वर्ष असेल तर साधारणपणे 142 ते 145 सेंटीमीटरपर्यंत त्याची उंची असायला पाहिजे. आणि तेच जर आपलं मूल 15-16 वर्षाचं असेल तर कमीत कमी 165 सेंटीमीटर ही मुलाची असायला पाहिजे. एवढे जर पॅरामीटर आपली मुलं जर कंप्लीट करत असतील तर नक्कीच मुलांची हाईट आपली व्यवस्थित आहे. आणि हे जर पॅरामीटर कंप्लीट करत नसतील तर मुलांची हाईट कमी आहे आणि त्याच्यानुसार त्यांना औषधं चालू करणं खूप गरजेचं आहे. आता बरीच मुलं भरती करत असतात किंवा अकॅडमीमध्ये जात असतात, पोलीस भरतीसाठी आणि आर्मी भरतीसाठी ट्राय करत असतात. तर याच्यामध्ये काय होतं की त्यांचे सगळे पॅरामीटर बसत असतात, परंतु 1 सेंटीमीटर किंवा 2 सेंटीमीटरनं कुठं त्यांची हाईट कमी पडत असते आणि त्याच्यामुळं त्यांना ज्या पदासाठी ते प्रयत्न करतायत तर त्या पदापासून त्यांना लांब राहावं लागतं. म्हणून आपली उंची, आपला मुलगा वर्गात कितव्या बेंचवरती बसतोय त्याच्यावरून आपल्याला जाणता येऊ शकतं की आपल्या मुलाची उंची कमी आहे का नाही ते.
अच्छा, तर पालकांसाठी खूप महत्त्वाचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे की पालकांनी त्यांच्या मुलांची नेमकी कोणकोणत्या बाबतीमध्ये काळजी घेतली पाहिजे ते सांगितलंय. पण डॉक्टर, मुलांच्या आणि मुलींच्या उंचीमध्ये काही फरक असतो का?
हो, नक्कीच. पण मला इथे एक गोष्ट सांगायची आहे की प्रमोद कुंभार नावाचा एक पेशंट होता आणि त्याचे 164 सेंटीमीटर इतकी उंची भरत होती आणि पोलीस भरतीला पुरुषांसाठी 165 सेंटीमीटर आणि महिलांच्यासाठी 155 ते 157 सेंटीमीटर हाईट लागत असते. परंतु सगळे त्याचे पॅरामीटर जे पोलीस भरतीचे आहेत, म्हणजे गोळाफेक असेल, लांब उडी असेल, रनिंग असेल, हे सगळे पॅरामीटर बसत होते. लेखी परीक्षासुद्धा त्याच्या अकॅडमीमध्ये तो चांगला येत होता, परंतु 1 सेंटीमीटरमुळे तो कायम उंचीमुळे त्याला बाहेर राहावं लागत होता. परंतु ज्यावेळेस आपण त्याची औषधं चालू केली, औषधं चालू केल्यानंतर 2 महिन्यामध्ये आपल्याला 2 सेंटीमीटर उंची वाढवण्यासाठी यश मिळालं. आता राहिला प्रश्न मुलांच्या आणि मुलींच्या उंचीमधला, तर नैसर्गिकरित्या हे तर आहेच की मुलांची उंची थोडीशी जास्त असते आणि मुलींची उंची थोडीशी कमी असते. नॉर्मली भारतामध्ये जर बघितलं तर 5 फूट 6 इंच ही पुरुषाची उंची असते, म्हणजे साधारणपणे 165 ते 167 सेंटीमीटर ही पुरुषांची उंची असते आणि स्त्रियांच्यामध्ये 5 फूट 3 इंच ही आपली ॲव्हरेज हाईट आहे भारताची, की ज्याच्यामध्ये साधारणपणे 157 ते 160 सेंटीमीटर इतकी हाईट असते. जर हे इतकी नसेल तर आपण कुठंतरी खुजे किंवा बुटकेपणामध्ये आपल्याला गणलं जातं. तर याच्यासाठी त्या त्या वेळेत प्रयत्न करणं गरजेचं राहतं. मुलींच्या बाबतीत काय होतं की जर तुम्ही चौथी पाचवीची मुलं बघितली तर त्याच्यामध्ये मुली उंच असतात आणि मुलं लहान असतात. आणि हेच जर आपण थोडंसं पुढे गेलो की सातवी आठवीत नववी दहावीत जर गेलो तर मुलं वाढतात आणि मुली तेवढ्याच राहतात. तर हे का असं का होतं? जर समजा एखादा घरामध्ये 10 वर्षाचा मुलगा असेल आणि 8 वर्षाची मुलगी असेल तर 8 वर्षाची मुलगी ही त्या मुलापेक्षा उंच दिसत असते. परंतु ज्यावेळेस तोच मुलगा 16 वर्षाचा होतो आणि मुलगी 14 वर्षाची होते तर मुलगीची हाईट कुठं तर कमी राहते आणि मुलाची हाईट मात्र वाढत राहते. तर नैसर्गिकरित्या किंवा आयुर्वेदिक दृष्टिकोनातनं महिलांच्यामध्ये किंवा मुलींच्यामध्ये 2 आशय जास्त आहेत, ते म्हणजे स्तन्याशय आणि गर्भाशय. वयाच्या 14व्या 15व्या वर्षानंतर त्या स्तन्याशयाचा आणि गर्भाशयाचा विकास होत असतो. पूर्वी काय व्हायचं की महिलांना किंवा मुलींना 14व्या 15व्या 16व्या वर्षी मासिक पाळी यायची आणि त्यानंतर एकदा मासिक पाळी आली की आपल्या स्तन्याशयाचा आणि गर्भाशयाचा विकास व्हायला चालू होतो आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम कुठंतरी उंचीवरती व्हायला चालू होतो. परंतु आत्ता थोडंसं कलियुग चालू झालं आहे आणि जी मासिक पाळी येते ती साधारणपणे 11व्या आणि 12व्या वर्षी मुलींना येते आणि त्याच्यामुळे काय होतं की 11व्या 12व्या वर्षी पाळी आल्यामुळं की पुढच्या 2-3 वर्षामध्ये तिची उंची कुठं तर खुंटत असते आणि त्याचा परिणाम म्हणून महिलांची किंवा मुलींची उंची कमी राहते आणि पुरुषांची उंची जास्त राहते. जर तुमच्या मुलींना किंवा आपल्या मुलीला जर मासिक पाळी चालू झाली असेल तर तिची उंची कमी वाटत असेल तर पहिल्यांदा तिची उंचीची औषधं चालू करणं खूप गरजेचं आहे.
अच्छा, नक्कीच. पण सर, मगाशी जसा तुम्ही उल्लेख केलात वयाचा, वयोमानाने, तर मग उंची वाढायची वयोमर्यादा साधारणतः किती असते?
तसं विचार केला तर आपलं शरीर म्हणजे झाडासारखं नाही आहे की ते अनादी अनंत कालापर्यंत वाढेल, की म्हणजे झाड हे वाढतच राहतं, प्रत्येक वर्षी जरी आपण ते छाटलं, कट केलं तर ते वाढत जातं. पण मानवी शरीरामध्ये 24 वर्षपर्यंत साधारणपणे उंची वाढू शकते. याच्यामध्ये पण एक छोटीशी गंमत आहे की ज्याला आम्ही ऑसिफिकेशन म्हणतो, म्हणजे हाड भरणं म्हणतो. तर काय होतं की जर तुम्ही बाळ जन्माला आल्यानंतर बघितलं असेल तर बाळाच्या कपाळामध्ये खड्डा असतो आणि आपण काय करतो की त्याला तेल भरत जातो आणि तो तेल भरत भरत जात असताना काही काळानंतर तो खड्डा भरून जातो, म्हणजे त्या ठिकाणी त्यातलं हाड जे आहे ते भरून येतं. मग असंच ज्यावेळेस बाळ जन्माला येतं तर साधारणपणे 305 हाडं ही त्या बाळाच्या शरीरामध्ये असतात आणि जसं वय वाढत वाढत जाईल तर तशा पद्धतीनं हळूहळू ती जी बाकीची हाडं आहेत किंवा इतर जी हाडं आहेत ते एकमेकामध्ये मिसळत असतात, एकत्र होत असतात आणि एक ठराविक काळानंतर ती साधारणपणे 305 हाडापासून आपण 206 हाडांच्यापर्यंत येतो आणि एकदा 206 हाडं आपली कंप्लीट झाली, आपले हाडं पूर्णपणे एकमेकाशी मिसळून भरली तर त्याला आपण ऑसिफिकेशन म्हणतो. तर हाडं भरल्यानंतर मग मात्र उंची वाढत नाही. पण काही मुलांच्यामध्ये असं होतं की अगदी 16व्या 17व्या वर्षी पण ते हाडं भरून जातात, ऑसिफिकेशन कंप्लीट होतं, तिथं मात्र आपल्याकडे पर्याय खूप कमी शिल्लक राहतात. आणि काही मुलांच्या बाबतीत असं बघायला मिळतं की अगदी 25, 26, 27व्या वर्षीसुद्धा उंची वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आमच्याकडे एक अक्षय ढोकळे नावाचा एक मुलगा होता की त्याच्या आईची कॅन्सरची ट्रीटमेंट आमच्या विजयी भव आयुर्वेदच्या पुण्याच्या शाखेमध्ये चालू होती. तर त्याला आम्ही 171 सेंटीमीटर उंची असताना 26व्या वर्षी औषधं चालू केली. त्याच्या वडिलांची हाईट जास्त होती आणि त्यामुळे त्यालाही थोडीशी हाईट जास्त हवी होती. तर आम्ही आता जवळपास 2 वर्ष झाली कंप्लीट झाली की त्याला औषधं देतोय. साधारणपणे 2 वर्षामध्ये 171पासून 183 सेंटीमीटरपर्यंत तो पोहोचला आहे. परंतु प्रत्येक मुलाच्याच बाबतीत होईल असं नाही आहे की अशी खूप बोटावर मोजण्यासारखी मुलं आहेत की ज्यांना अगदी आपल्याला 24 वर्षानंतर उंची वाढवता येऊ शकते. म्हणजे अगदी आत्ता आमच्याकडे काय होतं की 26-27 वर्षाची मुलं येतात आणि ते विचारतात की सर आता आपल्याकडं उंचीसाठी काय होईल का? तर नक्कीच नाही होणार. प्रयत्न फक्त आपण त्याच्यामध्ये करू शकतो, पण 24 वर्षापर्यंत आपल्याला नक्कीच प्रयत्न करता येतात की जेणेकरून खूप चांगल्या पद्धतीनं त्यांची उंची वाढलेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच. तर आपण पाहिलं, हा जर शो तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला खरोखर फायद्याचा आहे, कारण की सर ज्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला एक्सप्लेन करतायत तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांचा दांडगा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये आणि सरांनी ज्यांच्यावर उपचार केलेले आहेत आणि जे रुग्ण बरे झालेले आहेत त्यांचेसुद्धा उदाहरणं आपण सरांच्या सर जे सांगतात त्यातून ऐकतोच आहे. पुढे जाऊयात. सर, उंची वाढणं म्हणजे शरीरामधले नेमके कोणते अवयव वाढतात?
नक्कीच. कारण काय होतं की असं तर होत नाही की केस वाढले म्हणजे उंची वाढते, रक्त वाढलं म्हणजे उंची वाढते किंवा वजन वाढलं म्हणजे उंची वाढते, तर असं होत नाही आहे. आपल्या हाडांची जितकी लांबी वाढते तितकंच आपली उंची वाढते. म्हणजे बरेच पालक आम्हाला असं विचारतात की सर, आम्ही कुठला व्यायाम करायला पाहिजे की जेणेकरून आमची उंची वाढलेली पाहायला मिळेल. एक 15व्या 16व्या वर्षानंतर असं होतं की आपल्या बाकीच्या शरीरातली जी इतर हाडं आहेत ती कमी प्रमाणात वाढतात, परंतु मांडीचं हाड आणि कमरेची हाडं ही मात्र वाढत असतात. म्हणजे जर तुम्ही उंच लोकं बघितले, अमिताभ बच्चन असतील, ऋतिक रोशन असतील किंवा the great खली असतील, की तुम्ही त्यांना जर पूर्ण बघितलं तर त्यांच्या मांडीची हाडं किंवा पाय जास्त लांब असतात आणि वरचं जे शरीर आहे ते लहान, पायाच्या प्रमाणात लहान दिसतं आपल्याला. तर मांडीचं हाड आणि विशेष करून कमरेचे हाडं ही जास्त प्रमाणात वाढत असतात. त्यासाठी जर आपल्याला उंची वाढवायची असेल तर स्पेसिफिक अस्थिधातूला वाढवणं खूप गरजेचं असतं. तर त्याच्यासाठी जे आपण औषधं देतो आहे, औषधं पण घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये आपण कुठला व्यायाम करू शकतो, तर रनिंग करू शकताय, सायकलिंग करू शकताय, दोर उड्या मारू शकताय, लोंबकळणं असू शकतंय, पुशअप्स असू शकतायत, त्याच्यासोबतच ताडासन असू शकतंय. कमीत कमी 21 ते 25 सूर्यनमस्कार रोज काढायला पाहिजेत की जेणेकरून आपल्याला उंची वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. जेणेकरून मांडीवरती आणि कमरेच्या हाडांच्यावरती ताण येईल अशा पद्धतीनं जर आपण व्यायाम केला तर त्याने चांगला फायदा होतो. बऱ्याच मुलांना किंवा पालकांना असं वाटतं की जिम जॉईन केली तर उंचीसाठी फायदा होईल, तर त्यांना मला नक्कीच असं सांगायचं आहे की जिम चांगली आहे. जर तुम्ही शरीर सौष्ठव स्पर्धेत वगैरे भाग घेत असाल तर त्याच्यासाठी जिम नक्कीच चांगली आहे. परंतु जर तुम्ही वेटलिफ्टिंग वगैरे करत असाल तर त्याचा परिणाम कुठं तर तुमच्या हाडांच्यावरती येणार आहे, कारण गुरुत्वाकर्षण बलाच्यामुळं जी आपली उंची आहे ती आहे, उंची आहे ती जाग्यावरती थांबण्याचा प्रकार ह्या जिमच्या म्हणजे वेटलिफ्टिंगच्या किंवा हार्डकोरच्या व्यायामामुळे होत असतो. परंतु जर आपण कार्डिओ, रनिंग असे जर व्यायाम केले तर त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीनं उंचीमध्ये पाहायला मिळतो.
अच्छा, तर उंची वाढवण्यासाठी व्यायाम कोणता महत्त्वाचा आहे ते सुद्धा सरांनी आपल्याला आता सांगितलं. सर, मगाशी तुम्ही आहाराचा मुद्दा मांडला होतात, तर मग उंची वाढवण्यासाठी कोणता काही स्पेसिफिक आहार असतो का, ते सुद्धा सविस्तर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
बरोबर. जसं आत्ता आपण चर्चा केली की नक्की कोणता धातू शरीरातला वाढत असतो, तर विशेष करून अस्थिधातू वाढत असतो. ज्यावेळेस आपण जेवण करतो, जेवण केल्यानंतर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे 7 धातू तयार होत असतात. यातला जो 5वा धातू आहे तो म्हणजे अस्थि धातू आहे. म्हणजे आपल्या हाडांची वाढ होणं खूप गरजेचं असतं. मग हाडांच्या वाढीसाठी जितका काही आहार आहे तो उंची वाढण्यासाठी आपल्याला उपयोगाचा ठरू शकतो. मग त्याच्यामध्ये कुठला आहार येतो, तर सगळ्यात महत्त्वाचा आहार आहे तो म्हणजे दूध आहे. दूध आहे, चिकन आहे, मटण आहे, अंडी आहे, त्यासोबतच मासे आहेत. हा आहार घेतला तर नक्कीच चांगला परिणाम आपल्याला उंचीमध्ये पाहायला मिळतो. तुम्ही जर नारळाचं झाड बघितलं असेल तर ते खूप उंच असतं. मग जर आपण नारळ घेतलं किंवा नारळ पाणी घेतलं तर याने सुद्धा चांगला परिणाम आपल्याला उंचीमध्ये पाहायला मिळतो. अश्वगंधा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अश्वगंधाचा चूर्ण जर आपण रात्री जेवणानंतर दुधातनं एक एक चमचा घेतला तर याने सुद्धा आपल्या उंचीवरती चांगला परिणाम पाहायला मिळतो. जे ग्रामीण भागातली मुलं आहेत की जे किल्ला करतात आणि किल्ल्यावरती आम्ही काय करतो की हळीव टाकतो.
मोहरीपेक्षा लहान लहान दाणे असतात आणि ते हळीव पसरले की ते अगदी 2-4 दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढते. ती जर हळीव खीर करून खाल्ली किंवा त्या हळीवचे जर 1 किलो हळीव आणून त्याचे 30 समान भाग केले आणि रोज एक भाग न चावता जर आपण दुधासोबत घेतला तर याने सुद्धा चांगला परिणाम उंची वाढण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतो. आणि फक्त ही हळीव न चावता खावी, कारण चावून खाल्ल्यानंतर त्या हळीवमधून उष्णता प्रचंड वाढते आणि पिंपल्स वगैरे येण्याची समस्या राहते.
नक्कीच. तर आपण पाहिलं की आहार कोणता घ्यायचा ते सुद्धा डॉक्टरांनी आपल्याला सविस्तर सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला कोणतीही शंका असेल किंवा काहीही विचारायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्यावर तुम्ही सरांना कधीही संपर्क करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांची भेट घेऊ शकता आणि त्यांच्याकडून उपचारसुद्धा घेऊ शकता. डॉक्टर, पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा की आता उंची वाढायची जी औषधं आहेत ती आपल्याला कुरिअरने म्हणजे पाठवता येतील का किंवा मागवू शकतो का?
हो, नक्कीच. बऱ्याच वेळेला काय होतं की संपूर्ण महाराष्ट्रातनं आम्हाला फोन येत असतात आणि सर आपल्याला उंची वाढीची औषधं कुरिअरनं मागवता येतील का किंवा घरपोच मिळतील का? तर त्या प्रत्येक मुलांसाठी आपल्याला कुरिअरनं औषधं पाठवता येऊ शकतात. कारण काय होतं की उंचीच्या औषधामध्ये आता जवळजवळ 10 ते 12 वर्ष झाला आम्ही प्रॅक्टिस करतोय की याच्यामध्ये उंचीच्या औषधांचे आता एक फॉर्म्युले सेट झालेले आहेत आणि तेच फॉर्म्युले सर्रास क्वचित एखादं औषध बदलतं, नाहीतर तेच फॉर्म्युले आपण सगळ्याच मुलांच्या बाबतीत वापरत असतो. त्यामुळे ज्या मुलांना किंवा ज्या पालकांना आमच्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही आहे तर अशा पालकांनी जर आमच्याशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क केला, ज्या स्क्रीनवरती नंबर आहेत त्याच्यावरती जर कॉल करून जर औषधं मागवून घेतली तर त्यांना आपण औषधं कशा पद्धतीने घ्यायची ती पद्धत प्लस औषधं, व्यायाम या सगळ्याच गोष्टी आपल्याला घरपोच पाठवता येतील.
नक्कीच. तर आपण पाहिलं की तुम्ही कुठेही असाल तरी पण जरी तुम्हाला औषधांची गरज असेल तरी डॉक्टरांना संपर्क केल्यावर तुम्हाला कुरिअरने सुद्धा डॉक्टर औषधं पाठवू शकतात. डॉक्टर, रमा कॅप्सूलबद्दल ऐकलं होतं मी आणि या बऱ्याच लोकांना माहिती आहे, मात्र बऱ्याच लोकांना माहीतसुद्धा नाही आहे. तर जी तुमची स्पेशालिटी आहे रमा कॅप्सूलची, तर त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही एक 6 प्रोडक्ट आता विजयी भव आयुर्वेदच्या माध्यमातून तयार केलेले आहेत. तर त्यातलं जे सगळ्यात चांगलं चालणारं प्रोडक्ट आहे ते म्हणजे रमा कॅप्सूल्स. सर्व प्रकारच्या त्वचा विकारामध्ये विशेष करून पिंपल्समध्ये चालणारं हे असं औषध आहे. जर आपण रोज सकाळी संध्याकाळी एक एक कॅप्सूल घेतली तर त्याने पिंपल्स, चेहऱ्यावरील काळे डाग आणि वांग यासारखे जे डाग आहेत तर ते खूप चांगल्या पद्धतीने कमी येतात. हे औषधसुद्धा आपल्याला कुरिअरनं मागवता येतं. आपल्या बऱ्याचशा मेडिकलमध्ये ते औषध उपलब्ध आहे, परंतु ज्यांना ते औषध उपलब्ध होत नाही अशा लोकांना आमच्याकडून ते कुरिअरनं मागवू शकता. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना शीतपित्ताचा त्रास आहे, म्हणजे आपले जे शरीरात वाढलेलं पित्त असतंय ते पित्त संपूर्ण शरीरावरती उठत असतंय आणि ते पित्त उठल्यानंतर अंगावरती लाल चकंदळे आणि खाज येत असते, तर बरेच औषधं घेऊनसुद्धा ते शीतपित्त कमी येत नाही. तर अशा लोकांनी जर रमा कॅप्सूल सकाळी संध्याकाळी एक एक गोळी जेवणाच्या नंतर घेतली तर त्याने चांगल्या पद्धतीने त्यांचं शीतपित्त कमी होतं.
हो, पण डॉक्टर, बऱ्याच लहान मुलांना जुनाट सर्दीचा त्रास असतो किंवा ॲलर्जीचा त्रास असतो, त्याचा परिणाम उंचीवर किंवा वाढीवर होतो का?
हो, नक्कीच. म्हणजे जसं विजयी भव आयुर्वेदमध्ये उंचीची औषधं घ्यायला बरेच रुग्ण येतात, तर तसंच जुनाट सर्दी, खोकला आणि दम्यावरती सुद्धा औषधं न्यायला बरेच वयस्कर लोकं आणि लहान मुलंसुद्धा येत असतात. ज्यावेळेस आम्ही लहान मुलं बघतो की ज्या लोकांना विशेष करून जुनाट सर्दीचा किंवा ज्याला प्रतिशय म्हटलं जातं किंवा ॲलर्जीचा त्रास असतो, तर अशा मुलांच्यामध्ये त्याचा परिणाम कुठं तर त्या वाढीवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जशी आपल्याला सर्दी पुढं नाकामध्ये दिसत असते, तशी बरीचशी सर्दी त्यांच्या ज्याला पोस्ट नजाल ड्रीप म्हटलं जातं की बरीचशी सर्दी छातीमध्ये जात असते, त्याच्यामुळे दमा तयार करतो आणि बरीचशी सर्दी त्यांच्या पोटामध्ये जात असते. जी सर्दी पोटामध्ये जाते ती पोटामध्ये गेल्यानंतर त्याचा शरीरातलं किंवा पोटातलं अग्नी कमी करण्याचं काम, म्हणजे ज्याला आपण जाठराग्नी म्हणतो, जाठराग्नी कमी करण्याचं काम ही जुनाट सर्दी करत असते. आणि याच्यामुळे काय होतं की जसं मागं म्हटलं की रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे जे 7 धातू चं पोषण व्हायला पाहिजे, तर ते पोषण होत नाही आणि त्या मुलांना अन्नाचं पचन प्रॉपर न झाल्यामुळे, त्या धातूंचं पोषण न झाल्यामुळं त्याचा परिणाम त्यांच्या वाढीवरती होत असतो. याच मुलांना खोकल्याची किंवा दम्याच्या तक्रारी चालू होतात आणि इतर आधुनिक शास्त्रातील असतील किंवा इतर कुठल्याही शास्त्रातले असतील ती औषधं चालू होऊन जातात. तर बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या शरीरातली जी इम्युनिटी आहे ती शरीरावरती काम करण्यापेक्षा बेटर वे इतर त्या औषधांचे ज्या काही रिॲक्शन वगैरे आहेत तर त्यांना कुठंतरी बीट करण्यासाठी ती एनर्जी वापरली जाते आणि त्याचा परिणाम आपल्या उंचीवरती, मुलांच्या वाढीवरती आपल्याला झालेला पाहायला मिळतो. ज्या लोकांना ॲलर्जीचा किंवा दम्याचा त्रास आहे तर अशा मुलांच्या बाबतीत एक गोष्ट पाहायला मिळते की विशेष करून त्यांची जशी कुपोषित बालकांचं शरीर असतं तर तशाच पद्धतीनं त्यांची छाती लहान आणि पोट फुगल्यासारखं किंवा पोट मोठं झाल्यासारखं आपल्याला पाहायला मिळतं. अशाच मुलांच्यामध्ये जसं आपण मगाशी चर्चा केली की कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असतोय, तर कॉन्स्टिपेशन होतं म्हणजे काय होतं की मळभाग पोटामध्ये जास्त वेळ पडून राहत असतो. मग आपले शरीर काय करत असतं की जे पोटामध्ये जे जे काय आहे, म्हणजे जो सार भाग असेल, किट्ट भाग असेल, तर त्या किट्ट भागातला जो लिक्विड पार्ट आहे ते खेचून घेत असतं आणि खेचून घेतल्यामुळं की काय होतं की आपल्या जे काही घाणेरडे मळभागातले प्रकार किंवा टॉक्झिन्स आहेत ते सुद्धा शरीरात मिसळत असतात आणि त्याचा परिणाम आपल्या उंचीवरती, वाढीवरती आपल्याला झालेला पाहायला मिळतो.
बरोबर आहे. त्यामुळे पालकांनी आपल्या लहान मुलांची कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे तेच मार्गदर्शन सर आपल्याला करत होते. सर, माझा शेवटचा प्रश्न की आता तुम्ही पालकांचा जो उल्लेख केला तर आमच्या प्रेक्षकांसाठी पालकांना एक तुमचा शेवटचा सल्ला.
मी सगळ्याच पालकांना एक निवेदन करेन की तुम्ही जे मागं लागून जे मुलांना खाऊ घालता किंवा मुलांना भरवता किंवा बऱ्याच वेळेला बाळाला दात आलेले नसतात आणि तुम्ही केळ, सफरचंद किंवा भात वगैरे भरवत असतात, तर असं बिलकुल करायची गरज नाही आहे. 6 महिन्यापर्यंत क्षीराद अवस्था सांगितले की ज्याच्यामध्ये बाळ फक्त दुधावरती असायला पाहिजे. त्यानंतर 6 महिन्यानंतर बाळाला दात येत असतात, त्यानंतर मात्र तुम्ही हळूहळू बाकीच्या गोष्टी वाढवायला पाहिजेत.
जोपर्यंत बाळ किंवा लहान मूल स्वतःहून तुम्हाला काही मागत नाही तोपर्यंत लहान मुलांना काही देऊ नये, तरच त्यांची इम्युनिटी मेंटेन राहील. जर तुम्ही त्यांना सारखं भरवत राहिला तर त्यांचा जठराग्नी कमी राहील आणि इतर आजार मुलांना सारखे वारंवार होत राहतील.
सर, एक आणि शेवटचा प्रश्न, जाता जाता आमच्या प्रेक्षकांना तुमच्याकडून एक महत्त्वाचा सल्ला.
आपली मुलं हीच आपली प्रॉपर्टी असते. आपण काय करतो की कामामुळे किंवा ऑफिस वर्कमुळे आपल्या मुलांच्याकडे प्रॉपर लक्ष देत नाही. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी बघायला पाहिजे की मुलांची तुमच्या वाढ होते का नाही होत. कारण तुम्हाला जसं मागे म्हटलं की जर एक मुलाचं वजन कमी असेल तर आपल्याला ते परत वाढवता येऊ शकतं. जर समजा त्याचे केस कमी असतील तर ते परत वाढवता येऊ शकतं. एखाद्याचं वजन वाढलेलं असेल तर ते कमी करता येऊ शकतं. परंतु एकदा जर मुलांची उंची तुमच्या कमी राहिली तर ती मात्र आपल्याला वाढवता येणार नाही. त्यामुळं ज्या मुलांचे पालक म्हणजे ज्या पालकांची मुलं साधारणपणे 12 ते 25 वयोगटामध्ये ज्यांची मुलं आहेत आणि त्यांची जर वाढ किंवा उंची तुम्हाला कमी दिसत असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या विजयी भव आयुर्वेदच्या ब्रँचशी कुठलेही पुणे, मुंबई किंवा सांगली जिल्ह्यातल्या नेवरी ब्रँचशी संपर्क साधा आणि त्या पद्धतीनं औषधं चालू केली तर आपल्याला फायदा झालेला पाहायला मिळेल.
नक्कीच, डॉक्टरांनी आपल्याला खूप छान माहिती दिलेलीच आहे जी आपल्या सगळ्यांच्याच फायद्याची आहे आणि उंची संदर्भात डॉक्टरांकडे बरेच आयुर्वेदिक उपचारसुद्धा उपलब्ध आहेत. या संदर्भात किंवा डॉक्टरांनी आत्तापर्यंत जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली त्या संदर्भात आपल्याला जर काही अधिकची माहिती हवी असेल तर डॉक्टरांना जो आपल्या स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावर तुम्ही कधीही संपर्क करू शकता, त्यांना भेटसुद्धा देऊ शकता. डॉक्टर आपल्याला आणखी छान मार्गदर्शन करतील. तर डॉक्टर, तुम्ही आज इथे आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि आमच्या प्रेक्षकांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
आणि हेल्थ टॉक या आपल्या आरोग्यविषयक विशेष कार्यक्रमात वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा पुढारी न्यूज.